श्री गणेशाय नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्री श्रीधर स्वामी महाराज कृत आनंद तत्व मीमांसा. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. भाग चार. अज्ञानमिती च रज्जौ सर्पभ्रांती रिवाद्वितीये सर्वानुस्यूते सर्वमये ब्रह्मणी देवतिर्यङ्नर स्थावर स्त्रीपुरुष वर्णाश्रम बंध मोक्षोपाधिना नात्मभेदकल्पितं ज्ञानमज्ञानम असे निरालंबोपनिषदात म्हटले आहे. ज्याप्रमाणे अंधुक प्रकाशामध्ये पडलेल्या दोरीला पाहून अज्ञानामुळे सर्प, वृक्षाची मुळी, पाण्याची धार, भूरेखा वगैरे रूपांचा भास होतो, त्याचप्रमाणे माया, अविद्या आदी उपाधींमध्ये अद्वितीय, सर्व अनुस्यूत, सर्वमय आनंद स्वरूपाची प्रचिती येऊन सुद्धा भिन्न भाव उत्पन्न होऊन अज्ञानाधीन होऊन त्याच आनंदमात्र स्वरूपाला प्रकृती, पुरुष, जीव, नर, नारी, वर्णाश्रम, जगत, बंध, मोक्ष, देव, पशु, पक्षी, वृक्षवल्ली आदी रूपांमध्ये भिन्नत्वाने पाहिले जाते. ससा, खांब आदी मूल वस्तूंमध्ये त्यांच्यावर आरोपित त्यांच्याहून वेगळ्या वस्तूचा अभाव असल्यामुळे शिंग, पुरुष इत्यादी तद्भिन्न वस्तूंचा कितीही आरोप केला तरी ससा, खांब आदी मूल वस्तू जशाच्या तशाच राहतात. अगदी त्याचप्रमाणे सर्व मूलभूत आनंदघन ब्रह्मस्वरूपावर आरोपित त्याहून वेगळ्या वस्तूंचा पूर्णतया अभाव असला तरी प्रकृती, पुरुष, जीव, नर, नारी, जगत, कर्मफलदाता, कर्मकर्ता, बंध, मोक्ष आदी त्याहून वेगळ्या भावनांचा त्यावर कितीही आरोप केला तरी ते आनंदरूप परब्रह्म जसेच्या तसेच राहते. स्वस्वत्ताक स्वसत्ताक एक या भावरूप अद्वितीय संख्येमध्ये तिच्याहून भिन्न असे अभावरूप शून्य कितीही वेळा वारंवार मिळवले गेले तरीही ती स्वसत्ताक अशी संख्या वाढणार नाही किंवा घटणारही नाही.
ती जशीच्या तशी अबाधित एक अशीच राहील. त्याचप्रमाणे स्वसत्ताक अशा अद्वितीय आनंदरूप परब्रह्मस्वरूपावर त्याच्याहून भिन्न अभावरूप म्हणजे जीव, प्रकृती, पुरुष, नरनारी, स्थावर जंगम, दुःख, शोक, बंध, मोक्ष, जन्म, मृत्यू, भिन्नत्व, अनेकत्व आदी कल्पनांचा कितीही वेळा आरोप केला तरी ते स्वरूप वाढणार नाही अगर कमी होणार नाही. ते आनंदघन ब्रह्मस्वरूप जसेच्या तसेच राहील. नासतो विद्यते भावो ना भावो विद्यते सतः. उभयोरपि दृष्टोऽन्तस्त्वनयोस्तत्त्वदर्शिभिः असे भगवद्गीतेत दुसऱ्या अध्यायातील सोळाव्या श्लोकात म्हटले आहे. थोर तत्त्वज्ञानांनी भावरूप वस्तूचा अभाव अगर अभावरूप वस्तूचा भाव कधीही होत नाही असे निश्चयपूर्वक ठरवले आहे. विनाशमव्ययस्यास्य न कश्चित कर्तुमर्हति. अविनाशी नित्य आनंदरूप ब्रह्मवस्तूचा कोणीही नाश करू शकत नाही. हजारो वंध्यापुत्र मातेच्या एका सुपुत्राचे काहीही अहित करू शकत नाहीत. मृगतृष्णांभसी स्नातः खपुष्पकृतशेखरः एष वंध्यासुतौ याति निस्तत्त्वमखिलं खलु. असे श्री विद्यारण्य स्वामी म्हणतात की मृगजलामध्ये स्नान करून दिशांचे वस्त्र अंगावर घेऊन मस्तकावर आकाशपुष्पाचे गजरे बांधून आणि गळ्यात त्यांचे हार घालून हातामध्ये शशशृंग घेऊन एखादा वंध्यापुत्र मोठ्या थाटाने मोठ्या आनंदाने डुलत डुलत चालला आहे असे जर कोणी म्हणू लागला तर त्याला काही अर्थ असू शकेल का? हे सर्व अर्थशून्य आणि तत्वरहित आहे असे कोणता विद्वान समजणार नाही बरे? जय जय रघुवीर समर्थ. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.